News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
अलिशान कार आणि त्यावरील अंबरदिवा यामुळे वादात सापडलेले प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर यांनी दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. यावर आज सुनावणी सुरू झाली. यामध्ये यूपीएससीनं अधिकारी म्हणून काही संरक्षण दिलेले असते. यानुसार पोलिसांनी माझी चौकशी करू नये तर यूपीएससीनी करावी, अशी मागणी करत अटकेला खेडकर यांनी विरोध केला. तसेच आपण 47% अपंग असल्याचंही एम्सचं प्रमाणपत्र कोर्टासमोर सादर करत नियमातच भरती झाल्याचा दावा केलाय. खेडकर यांच्या वकील वीणा माधवन यांनी खेडकर यांची बाजू मांडली. पूजा खेडकर यांना उच्च न्यायालयानं मर्यादेपेक्षा जास्त वेळा परीक्षा देण्याची परवानगी दिल्याचा दावा केलाय. यावर कोर्टानं माधवन यांना कोर्टाचे आदेश सादर करण्याची विचारणा केली आहे. यूपीएससीनं खेडकर यांनी तीन जादाचे प्रयत्न केल्याचा गुन्हा नोंद केलाय. तुम्ही म्हणताय की हायकोर्टानं तुम्हाला त्याची परवानगी दिली आहे, ती सादर करावी, असं अतिरिक्त सत्र न्यायाधीश DK जंगला यांनी म्हटलंय. यावर यूपीएससीच्या वकिलांनी खेडकर या अतिरिक्त परीक्षा देण्यास पात्र आहे असा उच्च न्यायालयाचा कोणताही निर्णय नव्हता, असं त्यांनी म्हटलंय. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी रोहित ताटे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.